नमस्कार मंडळी, श्री स्वामी समर्थ. कसे आहात सर्व? मस्त आहात ना? मस्तच राहा. तर स्वागत आहे तुमचं माझ्या पुन्हा एका नवीन व्हिडिओमध्ये. आजचा व्हिडिओ आहे ना, खूप वर्षांनी जो लहानपणी जो गेम खेळत होतो, ह्या गेमाला तुम्ही काय म्हणता मला कॉमेंटमध्ये एकदा नक्की सांगा. पण आम्ही याला आहे ना चौ अष्टा म्हणतो. तर तो गेम खूप वर्षांनी खेळत होते, खरंच इतकं मजा येत होता आणि खूप आनंद झाला होता हे गेम खेळताना. तर तुम्ही प्रत्यक्षात बघा हा गेम आम्ही कसा खेळलो, कोण विनिंग झाले. तर मी जास्त व्हॉइस ओव्हर करणार नाही, तर तुम्ही कंटिन्यू बघा की हा गेम कोण जिंकले, कसं खेळतात, काय करतात. आणि तुम्हीही हा गेम खेळले असाल तुमच्या बालपणात तर मला खरंच एकदा कॉमेंटमध्ये एकदा नक्की सांगा. आणि प्लीज भाषेला जरा इग्नोर करा, कारण की मी खेड्यावर होते आणि खेड्यावर आहे ना असंच बोलतात. तर मी सुद्धा खेड्यावर जाऊन खेड्यावरशीच झाले होते आणि खेड्यावर गेलं ना तसंच जगायला खूप मजा येते. तर चला तुम्ही कंटिन्यू बघा आणि व्हिडिओ कसा वाटला ते मला कॉमेंटमध्ये एकदा नक्की सांगा.
पक्का कच्च्यात आहे.
का करू का?
आता पक्की नको बनव.
बापरे.
<laughs> दोन.
दोन दोन न मिली.
मार आता.
इथं हो.
चार. आत्ता थोडस देव खुश झालाय.
वहिनीला पावला काही मागे राहिलेच पहिले जाते.
तीन.
तीन.
इकडून जाते ना ताई?
तीन लावले, इथं होता चव्वा लावा ना तिकडे.
अष्टा चौवा तीन तिथं समोर आला असता.
चार.
फालतू इथे लावले.
तेच तर.
ते अष्टा चौवा तीन तिथं गेला असता ना.
तीन.
गेला वहिनी कधी का पासून त्याले.
दे ना ग. का ग?
तीन.
घरात टाकलं का?
हो, तर घरात टाकले म्हणून टाकलं.
घरात टाकलं तर
गेला माझा. माझा गेला.
मला अष्टा पडला.
<laughs>
अष्टा वेस्ट गेला पाय बरं.
चार.
पडला घ्या ना. चार कमी झाले, चार आले.
जाऊ दे ना ग, तुझी सूनबाई वे ना ती.
हे काल झाला ना ताई.
अष्टा.
ताईले पक्का करू मार.
हो, तू ये ना, ये तू.
दोन ना.
ये इकडे.
दोन नंबर
हे दोन.
एकच आहे रे, जास्त नाही.
तीन तीन.
ठेवा, थांब.
तीन चौवा एक मेली.
ए, मी पक्का म्हटली नाही का मग? वाजी वा, मगाशी पक्का म्हटली मी.
पक्का ना?
मग.
पक्का नाही फिरवशील.
मी पक्का.
आणा मावशी लवकर ये.
थांब ना, पक्का बोलावं.
बिटिया राणी.
तीन.
वहिनी, दोन.
एक.
यवतमाळले. दोन अष्टा. कुठं आहे?
चालवाना नाही बुडत.
आठ. आठ बाकी.
अजून तीन टाक.
ते चाल ना का ते हे. एक, दोन, तीन, चार चाल ना पटकन.
दोन अष्टे झाले.
मग डुबू दे ना, अष्टा पडू दे, पडू दे आता अष्टा.
डुबत नाही, एक पडला.
अजून दोन अष्टे आहे.
हा, एक अष्टा घे.
अगं, अजून एक अष्टा बाकी होता.
तीन. चल.
अष्टा तीन घरात.
तीन घरात गेला.
टाकू. तीन ना सारे दोन का नाही पडले?
देव तारी, त्याला कोण मारी.
अरे ते नको लावा, मरता फालतू, हे लावा.
हे लाव, हे लाव. तरी मला कुठं
तेव्हा आता गेलीस असती.
तीन. तेच दोन, तेच तीन पडत आहेत मले.
दोन, दोन.
काय नको पडू, तीनच पड. दोन पडले.
आता नाही मरत, घे ताई तुझी.
चौवा पडला नाही मरत.
नाही मरत. ते गोटी नाही का अंदर?
तुमची गोटी टाकलं तर झालं.
तीन.
ते नाही गेला.
अष्टा.
तीन पाड ग.
अष्टा.
अष्टा तीन टाक.
गेली घे, जमली. बापरे, जमलं. गौर से देखो इस चेहरे को, इस चेहरे ने मुझे हराना चाहा, लेकिन भगवान ने मुझे हराने नहीं दिया. गौर से देखो.
तुम किधर जाते?
अगं, हे तुझे
आपण खेळू का माई?
गेम में विनिंग हुई मैं, यवतमाळ का नाम रोशन हुआ.
येता का?
कधी दिले हे? कधी दिले सांग?
काल.
काल? हो का? कोणत्या क्लासमध्ये आहे तुम्ही?
अलग, तो अलग आहे आमच्या शाळेत.
हो का? कोणत्या शाळेत?
RD.
RD शाळेत. कोणते सर शिकवतात मग?
भागवत मॅम. भागवत मॅम.
भागवत मॅडम. वाडई सर आहेत का? वाडई सर?
नाही, गेले.
गेले. कोणकोणते सर आहेत मग?
कुडमेते सर आहे, शेख सर आहे, भागवत मॅम आहे, कागजीलवार सर आहे, आजीवर मॅम आहे.
हो का?
नववी, दहावी, नववीचे पिरियडचे माहीत नाही.
तुमची सकाळची शाळा राहते का मग?
दुपारची.
दुपारची?
नववी, दहावी सकाळ सकाळ.
हो का? तर मग तुमचा गट आहे का हे? तुम्ही दोघे जण मिळून करत आहे? हो का? बर, थांब, मी देते.
चल, बाय करा, bye.
The next day.
Day 2. घ्या, पटापट घ्या.
याच्या घरात टाकू द्यायला.
बापरे, पण तोडी
थोडी झाल्यावर.
तेच तर.
चार, पाच, तीन.
हे का होत लवकरच. चार न हे का तोडी झाली. असं असं निघून असतं, इकडून जात.
चार.
लवकर तोडी भेटते. अरे, ते तिकडे
25. हा तीन का?
तिकडं का करायला नाही?
अरे, इकडून हो का?
ते कन्फ्युजच होते.
कन्फ्यूज होते. दोन.
चलो, डालो. टू.
हम देव को दे रहे.
और 25 पड़ने से, चौवा पड़ने से देते देव को, <laughs> नहीं पड़े तो देव को दे रहे.
ये देखो, अभी भी
और भी दोच पडे.
तीन. मैं किसी को नहीं दे रही, कल से मैं मेरे पास ही रख रही.